गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आपले आवाज?
हम्म. या चहा प्यायला. सोमवार आहे, उपास आहे आज.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
या चहा प्यायला.
शेंगा वाळू घालायसारखं झालंय.
हम्म.
हम्म?
वातावरण असा किती कपडा अजून असला तरी फोनमध्ये नवा दिसतंय.
कसा?
आणि झंपर मुळे किती नवं इकडे बघितलं फोनमध्ये ह्याच्यात नवं दिसतंय.
नवं जुनं.
हम्म. शेंगा
एक शेतकरी जोडी लाईव्ह चॅट मध्ये तुमचं स्वागत आहे.
शेंगा वाळू घालायच्या आता, ऊन ऊन पडले. चला बरं, शेंगा वाळू घालू.
ये.
ऊन पडलंय.
टायमिंग चुकीची.
किती वाजले आता?
9:45.
डोकं लागले काम धंद्याला.
दुपार झालं रात्री.
हम्म. काल यायला पाणी आलं. केळी भरते आता.
हम्म.
आलत भरून जात आता 2-3 दिवसात. रात्रभर पाऊस चालू होता.
दोन व्यक्तींचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. होय, टिकली. पुन्हा तेच टायमाला.
एक भेटना आणि तुम्ही तर तेच म्हणाला. कुठे गेली डबी? त्या बायकोनं आणल्या त्या दोन.
शुभ सकाळ. श्रावण महिन्याचा लास्ट सोमवार आहे. स्क्रीनला डबल करा.
उपास धरले असतील प्रत्येकाने.
स्क्रीनला डबल टच करा, लाईक होईल ऑटोमॅटिक. चॅनलला करा सबस्क्राईब आणि बोलत चला. लाईव्ह बघताय कुठून? पाच जण आपल्या लाईव्ह वरती जॉईनिंग. स्क्रीनला डबल टच करा.
जरा कपडे धुवायचे तर वाळू घालायचं.
शेंगा कशा वाळू घालावं कळणार, थेंबत चालूच आहे इथं.
तसंच वाळू घालायला लागते ना, हवा खात्यात.
हम्म?
हवा खात्यात.
नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्क्रीनला डबल टच करा, लाईक होईल. तुला एकटीला चवळ घ्याईल का?
चवळ घेते. चवळ्याला काय फरफर वाढायचं.
डबल स्क्रीनला टच करा. वडून समजा भरून जाईल ना.
मग गोळा करायला लागेल.
नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
घे चवळा. समजा जागेवर जमा करूनच घ्यावा, तिथंही भरणार नाही. डबल क्रीनला टच करा मित्रांनो. शौर्य सरावून चालू या. इथवर नाही येत, इथंच टाकू, इथंच टाक.
नाही तर बसतो मग सरळ करून. कोंबड्या
मित्रांनो, क्रीनला डबल टच करा.
येतात ते इथवर येतात का कोंबड्या?
रात्री खूप भयानक पाऊस झालेला आहे. इथवर तर हे सहज येतात की समजा फराळ करून टाक त्याला, इथं नाही जमायचं.
हा, इतक्या जवळ येतात, एक शेंग खायची.
क्रीनला डबल टच करा भावांनो.
शेळ्या वाहिल्या ते इथं.
तिथं घ्यायचं का पाटांगणात?
वातावरण किल्लर आहे का?
सध्या तर बरं आहे. हे काय इथं आल्यात कोंबड्या.
उन्हाचं चटका पडल्यास वाळू घालायचं.
बस सध्या राहू दे चवाळा असंच, बघू पुन्हा.
हा.
Hello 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 hello, सर्वांना राम राम. कुठं पाऊस झालाय काय नाही थोडं कळू द्या. काय करत आहेस? इथं मुगाच्या शेंगा वाळू घालायची तयारी. पाऊस थोडा जास्त झालेला आहे, पण या कोंबड्या काही ठुत्याला म्हणून वाटत नाही.
तिकडे लांब नेऊन घालायचे तर इतक्या जवळ कसं ठेवते ना.
तिकडे पलीकडे टाकावं लागेल.
हा, शेंब तुटायले ते एक एक.
मुगाच्या शेंगा वाळू घालला भावांनो. कासारवाडी भाऊ, परळी तालुका. तुम्ही लाईव्ह कुठून बघताय?
थोडं ऊन पडू दे.
नाही, जरा 5-10 मिनिटं.
कासारवाडी, परळी तालुका, बुलढाणा. खूप लांबून बघताय मग, खूप लांबून बघताय, धन्यवाद. स्क्रीनला डबल टच करा. छो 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 छो. मुगाच्या शेंगा वाळू घालायच्या होत्या.
ते बटाटा येतो.
पण पाऊस चालू आहे मध्ये, त्यामुळं काय जमाना शेंगा वाळू घालायला. बुलढाणा, डबल स्क्रीनला टच करा भावांनो, म्हणजे आपोआप लाईक होईल.
तर काय भुकायलेत माय.
सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. छो. स्क्रीनला डबल टच करा, लाईक होईल आपोआप. चॅनलला सबस्क्राईब करा, विसरू नका. एक शेतकरी जोडी लाईव्ह चॅटमध्ये तुमचं सलाम, तुमचे धन्यवाद. बोलत चला, बोलत चला.
एकसारखेच कसे फोटो आले?
त्यांच्या कमेंट आहेत. काय करत आहेत, कोणत्या गावचे? पाऊस तिकडं कसा आहे काय नाही? इकडं भरपूर पाऊस आहे. रात्री तर काय ढगफुटी होत होती काय की, एवढा जोरात पाऊस झालेला आहे रात्री. खूप खूप पाऊस झाला. वेळ असेल तर डबल स्क्रीनला टच करा.
लाईव्ह बघताय कुठून? स्क्रीनला डबल टच करा, त्याच्या बाजूला चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईव्ह बघताय कुठून ते कळू द्या आम्हाला. सध्या 4 जण आपल्या लाईव्हवर जॉईनिंग. लाईव्ह बघताय कुठून? बोलत चला, बोलत चला. एक शेतकरी जोडी लाईव्ह चॅटमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. डबल स्क्रीनला टच करा, लाईक होईल आपोआप. लाईक करा विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि लाईव्ह बघताय कुठून एखादी कमेंट होऊन जाऊ द्या. शाबू भिजला असला तर करायचा.
करते की जरा आताच 11-12ला करते, 12 वाजता.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. लाईक केलं नाही केलं तरी चालतंय, पण चॅनलला सबस्क्राईब कराय अजिबात विसरू नका. एक शेतकरी जोडी लाईव्ह चॅटमध्ये तुमचं स्वागत आहे.
पाऊस भरपूर झालेला आहे इकडं. कुठं कुठं पाऊस झालाय? दणदण दणदण होऊन जाऊ द्या कमेंट.
रात्रभर पाऊस होता.
रात्री. लाईक करा. 9 जणांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. बोलत चला, बोलत चला गड्यांनो. बोलत चला, सांगत चला, लाईव्ह बघताय कुठून? नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. रात्री इकडं खूप खूप पाऊस झालेला आहे. तुमच्या कुठल्या कुठल्या भागात झालाय काय नाही आम्हाला कळू द्या. 5 जणांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. ती बारकं गतुडं घेतीस का? नेऊन टाक, तिथंच टाकूत ना.
तिथं नाही फरक नेऊन टाकायला लागणार. तिथं ठेवतच नाही तर कोंबड्या जरा इकडे तिकडे गेलं तर शाटच करतात.
प्लीज डबल स्क्रीनला टच करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्क्रीनला डबल टच केल्यानं लाईक होऊन जाईल आपोआप. तुम्हा सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
तिकडे चवळ नेते मी टाकीते.
पलीकड.
हा, हवा खाते त्या शेंगा.
बघू तर ठेव आज दुपारी खरं नसते पावसाचं.
सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. स्क्रीनला डबल टच करा, लाईक होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करा, विसरू नका. कट करून टाकू आता.
कसं केलं?
लाईकचं खातं ओपन होऊ द्या लाईव्ह मध्ये आपल्या. डबल टच करा स्क्रीनला.
चला शेंगा घालतो वाळू.
चल तर एखादी कोण गतुड पिशवी काहीतरी घे ना. स्क्रीनला डबल टच करा, लाईक होईल आपोआप. चॅनलला सबस्क्राईब करा. घेतलाय का? चला मग. हा, नाही लक्ष दिल्यास मग समजा खाऊन टाक त्याला.
बसूनच राहावं लागतंय. बसूनच राहावं लागतंय. आणि जर हल्लं तर फरक नाही.
इथं जमल का पण?
बसूनच राहावं लागतंय. काय काम आहे आता पावसात इथे?
त्यांनी एक बार बघितलं असतं काय पण हलायच्यात बाबा.
बसूनच राहावं लागतंय. आणत असते.
थांब, ह्याला थोडं हे कर ना. डबल स्क्रीनला टच करा भावांनो, लाईकचं खातं ओपन होऊ द्या. एक शेतकरी जोडी लाईव्ह चॅटमध्ये तुमचं स्वागत आहे.
काय इथं
या मुगाच्या शेंगा खायला मग.
लई नरम आहे इथं.
कशा झाल्यात?
पावसानं भिजून नरम झाल्या आता मऊ.
स्क्रीनला डबल टच करा.
हे काय असं झालं इथं?
हे असं सकाळी 10 वाजता. वातावरण एक नंबर झालेलं आहे, एक नंबर.
स्क्रीनला डबल टच करा, लाईक होईल. दे टाकून, इथं बसून राहावं लागेल त्याच्यासाठी.
बसून
कामधंदा सोडून.
कोंबड्या आता.
मध्ये काय शेंगा उगवल्यात का काय की?
हा, पावसानं.
स्क्रीनला डबल टच करा मित्रांनो. सकाळी 10 वाजता हे वातावरण बघू शकता हो. ते उचलल. स्क्रीनला डबल टच करा, लाईक होऊन जाईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. एक शेतकरी जोडी लाईव्ह चॅटमध्ये तुमचं स्वागत आहे. रात्री
एवढं काय गुंतवलं बांधण्याची गरज होती?
खूप खूप रात्री पाऊस झाला. काय झालंय
एवढं काय बांधण्याची गरज होती?
काय माहिती का बांधलंय.
किती बांधले ह्याला एवढं मोठं? कोणी बांधले तुम्ही? हं?
तर तूच आणलंस किती कोण.
मी नाही बांधायला बाई.
कोंबड्याने जर एक बार बघितलं
हो की तुम्ही
सत्यानाशच करून टाक त्याला.
हलायचंच नाही इथलं.
दोन लाईव्ह वरती आहेत, तुम्ही दोन स्क्रीनला टच करा. खूप खूप रात्री पाऊस झाला. सपोर्ट केल्यानं काही कमी होत नसतं मित्रांनो. डबल स्क्रीनला टच करा, लाईक होईल आपोआप.
इथल्या इथं भरता येतं का? हाल तरी पाऊस तिकडून किती होती.
स्क्रीनला डबल टच करा भावांनो, लाईक होईल.
फक्त ढीग राहू दे नको. पुन्हा टाकल्यावर म्हणताल तिकडं लांब टाकाय पाहिजे होत्या. हे मधला ढिक्का हे कर ना.
पाऊस जरी आला तरी इथल्या इथं लवकर भरता येते. तर हे काय उघडत
डुकरांनी खूप धिंगाणा केलाय. दोन्ही तर
डुकराने काही ठेवल्याच नाही तर.
नेम्या तर डुकरानेच खाऊन टाकल्या.
पिशवी दोन पिशव्या निघाल्यात फक्त. भिजल्यामुळं मध्ये उगवायल्यात की.
आता हवा खात्यात अशा. डुकरानं खूप नुकसान केलंय. हा,
बकळ वाटोळ केली डुकराने.
काय झालंय?
जरा एक उन्हाचा चटका पडला की शेंगा वाळून निघत होत्या.
डबल स्क्रीनला टच करा भावांनो, लाईक होईल आपोआप. चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. स्क्रीनला डबल टच करा, आपोआप लाईक होईल.
चला हिरव्या मिरच्या आणत आहे शाबूला. मग कोंबड्या पांगीत नाही ते.
नाही, दोघांना जाऊन नाही जमायचं.
हा, मी आणते जाऊन भाऊ. थोडे आणते.
हा.
हो.
यस.
अरे पटकन हायचं नाही ते काल.